आपलं बघ ते संडास करायचं बघ ते राहते बघ बघ शॅम्पू फरफर शॅम्पू ते बघ ते. थोडी नाही तो मौका का चौका मार रहा है इधर एक मिनट.
हे बघ मिठाचे डब्बे.
ये गल्ला पण येतं, गल्ला घेऊ का माझ्या शर्ट माझं शर्ट.
ते चलले जा, घेऊन ये जा. जा ना लवकर जाऊन या.
हे बघ ते किती भारी आहे ना ग.
तुम्ही जाऊन या. दीदी इकडे इकडे इकडे.
काय भरणार नाही तो.
ह्याच्यातले कप कोणते छान आहेत?
ते.
निळे ना?
ढाका काय जुळली
ते बघ ते दही.
नाही नाही, हा छान वाटते.
नाही कुल्लर. अरे ते कुल्लर बडा ना.
हे बघ अशी ही.
चहा दे ग.
थांब थांब थांब, फोडशील. हे बघ किती वाले.
एक घे ग. एक कितीला राहते? 10 रुपयाला ना ग एक? 10 रुपये नोट.
काय माहीत.
बघू ग. दाखव ना.
फुटल फुटल फुटल.
वासले एकदम पाणीपुरी खात जायचं. अरे चल ना ग.
दाखव. नाही, तुम्ही जाऊन या पटकन जा. किती बेकार बोलते. छान आहे ना ते कप? मला हेच आवडले जास्त सगळ्यात. भारी आहे.
मला ते.
कोणती? मग ते माठाचे तसे मिळतात नाही इथं. तर हे ते छान वाटले आहेत निळ्या कलरचे. हे बाई, हे पण छान आहे तिकडचे असे. हे तर किती छोटे आहे बाई, हे एकदम. हे ते तिकडचे सगळं आहे की हातात गच्च जात तर उचल. ते चहासाठी येते. आई थांब थांब थांब, लाईट टाक थांब. ते त्याचं झाकण आहे. असं हातात धरणावरती थोडं व्यवस्थित. हा, ते झाकण आहे त्याचं असं. हा, दम्मा ना. छान आहे का?
बोला ना भैया,
ठीक से नहीं नहीं,
कुछ तो कम करो.
अरे हमें कोई नहीं, हम नौकर आदमी, मालिक लोग बस जितना है उतना ही मिलता है।
तिकडे छान आहेत ना ते भरणे. बघू ते भरणे कितीला आहे. एक कितीला आहे विचारायला लागेल. म्हणजे हे छान आहे ना मिठासाठी.
हा.
घे हातात बघू.
कुठे?
हे हे माठ आहे हे. हां हां, दाखव. गच्च धर, दोन्ही हातात धर.
देख लो, और भी है, सब सेम ही है, कोई दिक्कत है नहीं.
हां, दाखव. गच्च धर बरं का. यस आहे.
एक ही रेट है मैडम.
गच्च धर, गच्च धर. ए आवाज 350 आहे याची किंमत. ठेव हळूच इथं. गच्च ठेव, दमान ठेव. एकाची किंमत 350 रुपये. ह्याची 350 एकाची. येत आहेत काय बघ, बदक आहेत अशी. हे बघ, लय महाग आहे. हो थोडं साईड बरं का दीदी, त्याला लक्ष दे, पडल नसतं ते. दमा ना. हां, असं दिसते आता. तू जाऊ नये का आतमध्ये?
ते गेला.
जाऊ दे, आपण इकडं बघू. छान
इथे बस की चालेल.
हे डायनिंग टेबल आहे, म्हणजे छोट्या पोरांसाठी आहे. हे फुलदाणी ठेवण्यासाठी आहे. ये ना इकडं भरू. हे बघ, भरपूर वजन घेवले तसं आहे ना. बाबा इथं तर बंदूकच आहे डायरेक्टच. रायफल रे बाबा इथं तर. छान आहे हे. याच्या आतमध्ये कसं आहे, कुंड्या ठेवण्यासाठी आहे.
म्हणजे याच्यामध्ये फुलं ठेवण्यासाठी आहे, म्हणजे जे फुलं असतात ना असे सुट्टी ते आहे ठेवण्यासाठी. हे बघू, हे काय माठ.
मित्रांनो, हे पिक्चर मध्ये दाखवतात की इथं कपडे बदलायचे.
<laughs> हे झोका इथं.
आपण कसं आपल्याकडे पडदा असतो ह्यांच्याकडे.
हे झोका म्हणजे रेडीमेड, कुठे ठेवा डायरेक्ट हे करायचं असं. हे हे बघा, इथं सुद्धा इथे हे घड्याळ आहेत असे मस्त. हे काय बैलगाडी, बैलगाडीच आहे नाही? नाही, ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर आहे हा. हे काय असं मस्त. हे काय छोटी बाज आहे ही. थोडं पिशवी धर का 2 मिनटं बघू, थोडं दाखवून घे. 2 मिनिट थांब. हे बाज दाखवत आपण छान. हे बघा, हे तर बाज किती छोटी आहे. थांब थांब, धर. हा, असं असं. हा, हे अशी अशी किती लहान आहे. छोटी दिदी बस नाही छोरी. हे
कल पॉलिश वगैरह बाकी है।
हे काय असं सायकल.
650 का ये सब 1200 रुपये के, ये वाला 950 रुपये का फाइनल आएगा। ये 1000 रुपये का फाइनल आएगा।
त्या दिवशी लाईट बंद केलं इथलं, त्याच्यामुळे तेवढं हे आलं नाही. हे रिक्षा.
फोन आएगा उनका?
हे तोफ.
तो बोलिए वैसे वाले
हे शिवाजी महाराजच्या काळातली तोफ आहे ही. हे अशी. हे अशी
850।
तोफ आहे. तिकडं मग ते आतमधलं भरत होतं तिकडं छान. इकडून इकडून नाही, इकडून इकडून ये. असं इकडे ये बघू. अगं, हे नावांचं आहे बा इथं. हे असं.
Sweet home. वाकडा.
असा आहे तो.
हो. मोठा.
हे ओम आहे. आणि काय हे? ते बंदूक आहेत का हे? हत्ती आहे ते. हे पळ्या कितीला आहे? छान आहे ना घाटण्यासाठी.
50 रुपये.
50 रुपयाला, 50ला आहे. छान आहे ना.
छोटा.
तर थोडी खोल पाहिजे होती.
कल नहीं आया, आज ही गई. कल लिएगा तुम.
अशा नावांचं आहे हे. ते हातांचं वाटतं हे सगळं. हे असं, हे असं, हे घासायचं का ते हाताला? हां, हे मसाजसाठी आहे मित्रांनो. हे बघा, हे असं मस्त हे. हे बघा, हे बी ज्याचे कोणाचे हातपाय गुडघे दुखत असले तर हे आणून तुम्ही. हे बघा असं हे. हे बघा, हे असं आहे.
आया मतलब वो लेकर आया.
हे असं आहे. आणि हे वाटे आहे असे.
सामने खाइयो.
छान आहेत वाटे आहे ना.
सामने खाइयो, खाना मना कर.
हे आरशे छोटे, हे घड्याळ, हे बांगड्याचं स्टँड, हे पण आरशेच आहेत. आणि हे हळदी कुंकासाठी आहे बघा. हे बघा, हे हळदी कुंकासाठी. हे बघा, हे हळदी कुंकासाठी असं छान मस्त आहे ना. हे पण असं हे म्हणजे नाही मसाल्यासाठी पण चालते हे. कोणी सोप वगैरे ठेवते ना असं. हे बघ, हे पण वाटे जेवणासाठी आहे मस्त. ताट आणि वाटी एकदम भारी आहे ते बी. तगार आहे ते गावाकडचे तसली.
जाओ, चले आओ सीधे, कहते हैं फिर खाना
हे ट्रे आहे.
सिलेंडर.
हे बघा, इथं सिलेंडर आहे, तुम्हाला दाखवते. बघा सिलेंडर. सिलेंडर म्हणजे ह्याचा गल्ला केलेला आहे. हे बघा, याला लॉक सुद्धा आहे.
तिथं पण आहे.
हे बघा.
हो, तिजोरी.
इथं कपाट आहे का असं तिजोरीसारखं केलं हे छान. हे बघा. किती भारी आहे हे. हे बघा, हे तर ह्याच्यामध्ये ऑलरेडी गिलास आहे, त्याच्यावरून हे फर्निचर याला हे केले, पॅक केले. हे बघा. हे बघा, इथं खलबत. हे बघा खलबत हे असं असं याच्यात मिरची वाटतात. म्हणजे पूर्ण इथं पूर्ण फर्निचर पूर्ण लाकडाचंच आहे असं सगळं. हे छान आहे एकदम. अगं ह्याच्यामध्ये लाटण नाही गेलं होतं ह्याचं. हे बघ, ही ह्याच्यावर चपाती लई छान होते आता, म्हणजे त्याच्यावर डिझाईन पडते अशा ह्याच्यावर. माझ्याकडे होतं बरं, कोणतं म्हणलं तसे पडू नये म्हणल्यावर म्हणून मी ते कट्टर हे केले वाटतं ते.
ये 30,000 रुपये का सेट है.
झोका आहे छोटा पण. वाजा किती छोटे छोटे आहेत. झालं का तिकडं? चला इकडं सगळं मस्त. हे कंदील आहे त्याची. हे इथं बसायचं. तिथे बस बघू, तुझं भरू द्या. इथं बस ना. हा डायनिंग टेबल आहे मस्त आहे बघा. बस ना बरोबर पुढं सोडून घे.
11,000 रुपये.
हा बी छान आहे. ये इथं. हा पण छान आहे. हे बघ नळांचं इथं कसं आहे. इथं बस ये. बस.
तिथं छान होतं बसायला.